Shree Vyankatesh Stotra Marathi. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणे जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतिया सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषोनिया श्री वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण किजे. जननी परित्वा पाहिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले अवघे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझिया अपराधांच्या राशी, भेदुनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयांचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागे. उडदान माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणाशी गुल्मलता, कैशिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थाची ये घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्हा भिक्षेची घालोनी जोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी.
अंगीकार केलिया जणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बळीवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हाळा हाळा, तेणे निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमलदहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती सप्रेमे, स्मरूनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती, पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगद उद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदि पुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती, गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना, शुद्ध सात्विक सुज्ञा, गुणप्रज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयकृत भयनाशना गिरीधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागवरा, मधुमूर दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ती, शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रियकरा, गोपी मनरंजना सुखकरा, अखंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधार्या, जगतव्यापक जगतवर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजनधेया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐशी प्रार्थना करुनी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रकटला एष, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवीतसे.
ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण किजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा. गोटीव सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनिळाचिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटी तटी किंकिनी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटीवर ते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेचिये परी. हृदयी श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तयावर ते कंठस्थान, जयासी मुनिगण अवलोकिती. उभय बाहू दंड सरळ, नखे चंद्रापरी सतेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरु ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दत्तपंक्ती, जेव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळींचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बर्वेपण शिगेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीला. कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, परती शोभे कस्तुरी टिळक. केशकुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेटी. ऐसा जगजेठी देखिला, ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव. माझिया भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा. आर्त भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करूनी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालून. तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करोनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडश उपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुती शास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जगत उद्धारा जगद्गुरु, जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्ण परेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती, जय जयाजी भक्त रक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका, जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझे. मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थी याचे व्हावे लग्न, धनार्थी यासी व्हावे धन, पुत्रार्थी याचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्ठांची पीडाहरण, तत्काळ किजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, ग्रंथपठने सरावा भोग, योगाभ्यासी यासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथपठने करोनिया. विद्यार्थी यासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठने जगात कीर्ती व्हावी, साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान. ग्रंथ अक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थी याने 3 मास, धनार्थी याने 21 दिवस, कन्यार्थी याने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठने करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अदपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करोनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, तैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तासी, मोहे पानावे देनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालिसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी श्री वैकुंठ नायक. वर दिधला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्धी सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलासनायक, पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान किजे मध्यरात्री. बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवूनी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्रीदेवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.